O S news, प्रवाह सत्याचा.
शिर्डीतील साई आश्रम भक्तनिवास एक हजार रूम येथे साई भक्तांना आत बाहेर जाण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था केली आहे. मात्र यात काहीसा बदल करत नगर मनमाड रस्त्यालगत असलेल्या मुख्य प्रवेशद्वारावरील गेटवरून भाविकांना आत आणि बाहेर जाण्यासाठी गेट खुले करण्यात आले आहे. साई भक्तांच्या सुलभतेसाठी श्री साईबाबा संस्थान आपल्या परीनं बदल करून भाविकांच्या सुविधेकडे लक्ष देत आहे आणि नक्कीच हा श्री साईबाबा संस्थान प्रशासनाचा भाग असून यामुळे साई भक्तांचे हितच पाहिले जात आहे. मात्र या केलेल्या बदलामुळे साई आश्रम धर्मशाळेसमोर नगर मनमाड रस्त्यावर वाहनांची आणि भाविकांची प्रचंड गर्दी होत असून भाविक जीव मुठीत धरून या ठिकाणी वावरत असल्याचं चित्र दिसून येत आहे. यात मोठी वर्दळ असलेल्या नगर मनमाड रस्त्यावर वाहतुकीची कोंडी होत असून भाविकांचीही धांदल उडत असल्याचं दिसून येत आहे. सलग सुट्ट्या व नव्या वर्षानिमित्त पुढील काही दिवस लाखो साई भक्त शिर्डीत दाखल होणार असून या ठिकाणी होत असलेली गर्दी आणि गोंधळ कमी करण्यासाठी पुन्हा पूर्वीप्रमाणे श्री साईबाबा संस्थानने आत जाण्यासाठी स्वतंत्र गेट व बाहेर पडण्यासाठी असलेलं स्वतंत्र गेट असा बदल करावा अशी अपेक्षा या परिसरातील ग्रामस्थांमधून केली जाते. तर मोठी वर्दळ असलेल्या नगर मनमाड महा रस्त्यावर वाहतूक कोंडी होणार नाही. तसेच भाविकांच्या सुरक्षेसाठी पुन्हा या ठिकाणी भाविकांसाठी केलेल्या व्यवस्थेतील इन आउट असाच पर्याय असावा अशी मागणी केली जात आहे. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या अकरा लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.